सहा डिसेंबर छप्पन साली वेळ कशी ती हेरली, दुष्ट काळाने भीमरायांची प्राणज्योत ती चोरली. दुष्ट काळाने भीमरायांची प्राणज्योत ती चोरली.
बुद्धं शरणं गच्छामि. धम्मं शरणं गच्छामि. संघं शरणं गच्छामि.
टपून बसला होता काळ कसा महापुरुषावरती, देशोदेशी वार्ता पसरता हादरून गेली ही धरती. काळजातील हंस हरपला, दर्याला आली भरती, सूर्य बुडाला अंधार झाला, म्हणून जनता ही झुरती. प्रगतीचे ते युगे दिनांची, प्रगतीचे ते युगे दिनांची गुपित मागे सारली. दुष्ट काळाने भीमरायांची प्राणज्योत ती चोरली.
बुद्धं शरणं गच्छामि.
हा कोणत्या नियमाने दंडनीय गुन्हा आहे? तुम्हाला या प्रश्नाची उत्तरं येणार नाही, फक्त तुमच्या कानावर पडतील, तुम्हाला समजेल, तुम्हाला पुढे भविष्यात आठवण राहिली पाहिजे, यासाठी हे प्रश्न घेत आहोत. कलम सतरा आहे, अस्पृश्यता पाळणे. संविधानाच्या मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते? काही मुलं बोलतात, काही मुलं बोलत नाही, एका सुरात आलं पाहिजे. रेडी? मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते? याला म्हणते जोश. असा जोश असला पाहिजे आपल्यामध्ये. संविधानात एकूण किती परिशिष्टे आहेत? संविधानात एकूण किती परिशिष्टे आहेत? बारा. किती आहे? संविधानात एकूण कलमे किती आहेत? उत्तर चुकलं, तीनशे पंच्याण्णव आहेत. मूळ कलमे तीनशे, मूळ कलम आहे तीनशे पंच्याण्णव, पण आजच्या स्थितीमध्ये त्याच्यामध्ये जे काही बदल झालेत उपविधीनुसार काही बदल केलेले आहेत, तर ते आहेत चारशे अठ्ठेचाळीस झालेले आहेत. किती?
मूळ कलम तीनशे पंच्याण्णव सद्यस्थितीत त्यामध्ये थोडा बदल करून चारशे अठ्ठेचाळीस वर संख्या पोहोचलेली आहे. अधि घटनेनुसार संघराज्याची अधिकृत भाषा कोणती? संघराज्याची अधिकृत भाषा कोणती? जे संपूर्ण राज्यामध्ये भाषा चालू शकते अशी भाषा कोणती? जोराने बोलना बेटा. छान. पुढे, संविधानाच्या निर्मितीसाठी किती वेळ लागला? दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस. पुन्हा एकदा, दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस. बरोबर, एकदम छान. नवीन राज्य जर तयार करायचं आहे त्यांची निर्मिती कोणत्या कलमांतर्गत येते? कोणतं कलम आहे नवीन राज्याची निर्मिती? हो, जे प्रश्न येत नाही ते मी सांगणार, पण तुम्हाला पुन्हा आठवडा झाला की पुन्हा रिपीट करणार, तुमच्या स्मरणात असले पाहिजे. कलम दोन. कलम बर. कोणत्या कलमांतर्गत समाजातील मागास घटकांच्या, विशेषतः आदिवासी व दलित घटकांना उन्नतीस शासन बांधील आहे? कलम शेहेचाळीस. कलम. संविधानात कोणाचे हस्तलेखन आहे? संविधानात कोणाचे हस्तलेखन आहे? बिहारी नारायण रायजादा. बिहारी नारायण रायजादा. कॅलिग्राफी पद्धत. संविधान लिहिण्यासाठी दोनशे चौपन्न दौत आणि तीनशे तीन पेन वापरण्यात आलेले आहे. दोनशे चौपन्न दौत आणि पेन किती? तीनशे तीन. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कोणत्या अधिकाराचे वर्णन संविधानाचे हृदय आणि आत्मा असे केले आहे? घटनात्मक न्यायालयीन दाद मागण्याचा हक्क. न्यायालयीन दाद मागण्याचा हक्क हे कलम आहे. संविधान सभेची बैठक, प्रथम बैठक केव्हा पार पडली? नऊ डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस ला. नऊ डिसेंबर. भारतीय संविधानाने कोणते मूल्य स्वीकारले आहे? धर्म निरपेक्षतेचे. धर्म निरपेक्षतेचे. घटनेनुसार निवडणुका निर्भय वातावरणात पार पडण्याची जबाबदारी कोणावर असते? निवडणुका पार पाडण्याची जबाबदारी कोणावर आहे? निवडणूक आयोग. निवडणूक आयोग.
भारतीय संविधान संपूर्ण ताकदीने केव्हा लागू झाले? संविधान कधी लागू झालं? सव्वीस नाही, जानेवारी एकोणीसशे पन्नास. राईट. असं आतुरत नका घेऊ, जरा मोकळेपणानं बोला जरा, आहे की नाही? सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास. कोणत्या कलमान्वये सहा ते चौदा वयापर्यंत मुलांना प्राथमिक शिक्षणाची संधी उपलब्ध करून देण्यात आली आहे? तुम्ही जे आता शिकताय ना, सहा ते चौदा वर्ष वयोगटातील मुलं मुली, कोणत्या कलमांद्वारे ती संधी मिळाली? तर ते कलम आहे एकवीस. कोणता आहे? एकवीस.
नाही.
भारतीय संविधानानुसार देशाचा प्रथम नागरिक कोणास म्हटले आहे? देशाचा प्रथम नागरिक, भारतीय संविधानानुसार देशाचा प्रथम नागरिक राष्ट्रपती. कोण आहे? सर्वोच्च सेनापती कोण? भारतीय सैन्याचा सर्वोच्च सेनापती हा राष्ट्रपतीच असतो.